थोरल माझं घरन पुढं पायरी मोरायाची, पुढं पायरी मोरायाची न करणी सासू सासऱ्याची. पुढं पायरी मोरायाची न करणी सासून सासऱ्याची. पांढरी माझी चोळीन दशी बळीच्या पकवाणी, दुंडिली पेठबाई हावशा भरताराणी. तोडला चंदन वाचा जाईना कुटका कुटका, हावशा चुडा राजन तुमच्या गुणाचा मला चटका. हावशा चुडा राजन तुमच्या गुणाचा मला चटका. सासरवाशिणीला तिला बोलती सारा सारी, बोलती सारा सारीन कंत कैवाडू तादारी. सासर एवढा वस नका करुना सासूबाई, नका करुना सासूबाईन तुम्हा सारखी माझी आई. सासूनी सासईरा जाई मोग बिऱ्याच आळ, त्यांच्या त्या सावलीलान परबीजाच मी कंबाळ. सासूनी सासईरा दोन्ही काशीची देवईड, चूड माझ गराज इसन वर निशान पिवळ. जीवाला भारी जडन माझा सांगावा जाता जाता, परसदारी माझी मातान तांब्या ठेवीला तोंड धुता. मध आडीत माझा पितान चिलीम ठेविली वडता वडता, देव खोलीत बंधू हुतान सान सारीली गंध लेता. पडयाल सोप्या बाईन भावज उभी गुजरी पाण्या जाता, चुलता पंडित बोलईतोन लावा कंदील जाऊ आता.
जीवाला भारी जडन मी का उंबऱ्या दिलं ऊस. बया मालनी खाली बसन जिमनी लोळती माझ केस. जीवाला माझ्या जडन नव कुणाच्या जावा भावा. बया माझीला आणा जावान मग होईल माझी सेवा. राती हसून खेळून जन म्हणती सुखाची. पित्याच्या नावापायीन ध्याई जाळती मी लाखाची. आपुल्या घरा आली सुनन घराची मालकीन. सासू बोलईती सुन नवती लेक बहीण. डागाया मंदी डाग डोर बिल्याचा साज. माझ्या त्या कंथाईचन श्रीमंताच बाई राज. लेण्यामंदी लेनन अहिवनारीला हिरवा चुडा. कंथाच्या जीवावरीन आल्या गेल्यानी भरला वाडा. माहेराच्या वाटन सुरूची झाड लावू. चतुर माझा बंधून गुज बोलत दोघ जाऊ. फुलला शेत मळान उभ शिवार डोलत. भरल्या संसारात लक्ष्मी बी बोलत. इमाना परमान झालं बंधूच्या अंगणात. हातात दिला हातन लाख मानस मांडवात. हातात दिला हातन लाख मानस मांडवात. बंधूच लगीन मला कळलं बाजारात. मोत्याच्या मंडवड्यान मी ग बांधते पदरात. गाडी ग घुंगराची घेऊन बंधू आलान. आगड्या मायेन जीव बहिणीचा वेडा झाला. बंधूजी पावनन माझ्या घरी जीन खोगीर दिसे दारी. बंधू हावशा माझा आलान घाई चालली माझ्या घरी. शिवेच्या शेताईलान कोणी पेरीला शाळू गहू. नटव्या माझा भाऊन जोडी बैलाची भाऊ भाऊ.
आजच्या भागातील ओव्या आपल्याला कशा वाटल्यात नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारच्या आणखीन ओव्या आपल्याला ऐकायच्या असतील तर चॅनलला अवश्य भेट द्या. त्यासोबतच मराठी कोडी, उखाणे, लग्नाची गाणी, बहिणाबाईंचे काव्य आणि बरंच काही ऐकायची आवड असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.